आज मला पण एक आशा होती की आज कारवाई होणार, म्हणून मी काय केलं, मी ज्या ठिकाणी जो कारवाई होणार होती त्या ठिकाणी मी गेला अकबर प्लाझा, पण इथे कुठलाही कारवाई झाली नाही. ना बी एम सी अधिकारी आहे ना पोलीस अधिकारी. पोलीस प्रोटेक्शनसाठी बी एम सी अधिकारी बोलला होता की प्रोटेक्शन पण आम्ही घेतलं आहे, पण मी गेला तर ते कुठलाही कारवाई झाली नाही. तर इथे मी बघितलं की ते कमसे कम पन्नास साठ पोरे लोक बसले होते, सगळे गुंडाशाही चालू आहे. तुम्ही बघू शकतात. मी आता तुम्हाला पण दाखवतो. मी सात तारीख पहिला मला एक पत्र दिलं, award officer, chief minister Maharashtra, district collector आणि बी एम सी कमिशनर, तरी कुठलाही कारवाई नाही. परत मी बी पी टीचा मला एक पत्र आला, बी पी टीचा मला एक पत्र आला, बी पी टी यांना नोटीस दिला. हे बी पी टीची लँड आहे, मध्य प्रदेश गव्हर्नमेंटची लँड आहे. तर बी पी टी मध्य प्रदेश गव्हर्नमेंटने याला सतरा तारीख दुसरा महिना, दुसरा महिन्याला इथे नोटीस आली, तर इथे नोटीस लावण्यात आला तेव्हा मी बंद केला, अकबर प्लाझा बंद करण्यात आला. परत त्यांनी अठरा उन्नीस तारखेला परत त्यांनी जो अकबर प्लाझा शॉप आहे, जो दुकान आहे, ते याने चालू केलं मॉल. तर मी काय केलं, सतरा दोनला मी परत इथे मी एक फोटो घेतला, फोटो घेतला की बंद आहे, मी तो कंप्लेटर आहे ना, माझा अधिकार आहे, तिथं बंद होता. नंतर मी बघितलं तर मला जीव मारण्याची धमकी दिली. मला बोलते तुझ्यावर एक्स्टॉर्शन केस बसवून टाकणार, तुझा रेप केस बसवून टाकणार. तर मी घाबरला. मी सामाजिक कार्यकर्ता आहे, पण माझ्या लेडीजच्या मॅटरमध्ये हे घाबरून मी काय केलं, परत मी तुम्ही बघू शकतात,
आता मी काय म्हणतो साहेब, तुमची पुढची भूमिका काय राहील ते सांगा.
मी तुम्हाला दाखवतो ना साहेब, माझं म्हणणं काय माहिती आहे काय, मी तुला तुम्हाला प्रूफ क्लिअरेशन दाखवतो. मी एक मिनटं, सॉरी, थोडा पेपरवर काय तो दोन मी डी सी पी साहेबाला पत्र दिला, प्रवीण मुंडे साहेब जून वन, ए सी पी साहेबाला पत्र दिला, सिनियर साहेबाला पत्र दिला की साहेब तुम्ही याच्यावर कारवाई का नाही करत. तर डी सी पी साहेबाच्या बोलण्यावर तुम्ही बघू शकता त्यांनी दुकान बंद केला होता सतरा दोनला, बघा बंद होता, याचा शॉप बंद अकबर प्लाझा. सतरा दोनला यांनी साहेबाच्या बोलण्यावर, D T P D D C P साहेबाच्या बोलण्यावर माझा स्टेटमेंट घेण्यात घेतण्यात आला. तो इथले बीट ऑफिसर होते सचिन जाधव, तो माझा स्टेटमेंट घेतात. मी स्थानिक लोकल सामाजिक कार्यकर्ता, पण आतापर्यंत अकबर नावाचा व्यक्ती मोहम्मद इस्माईल गफूर शेख याचा स्टेटमेंटच नाही. एवढा गुंडशाही चालू आहे. आता तुम्ही बघू शकता. याच्यानंतर मी काय केलं, पूर्ण पत्र, अजून मला भीती वाटली की माझा जीव जाऊ शकतो. याच्यामध्ये याला लोकल आमदारची सपोर्ट आहे, मी बघितलं आहे, स्थानिक नगरसेवकचा सपोर्ट आहे, म्हणून याला तोडत नाही. बी पी टीची लँड आहे, त्याच्याकडे हायकोर्टचा ऑर्डर आहे की तोडा, सुप्रीम कोर्टचा ऑर्डर आहे तोडा. बी पी टी गव्हर्नमेंट बोलतात की आमची जागा आहे, बी एम सी बोलतात की मी याला लायसन दिले नाही, तेव्हा पण याची गुंडशाही एवढा चालू आहे. तर मग मी घाबरून B M C commissioner, police commissioner, joint order C P Maharashtra, traffic police commissioner, प्रत्येकाला मी पत्र दिला, एवॉर्ड ऑफिसर, तेही याच्यावर कुठलाही कारवाई नाही. आर एस एसला पत्र दिला, बजरंग दलला पत्र दिला. बघा साहेब, तुम्ही बघू शकता, त्याला ऑर्डर आहे माझ्याकडे. आता आता हे ऑर्डर होता चोवीस तारखेला ऑर्डर होती की तोडणार होता, पण इथे डिमोलिशन झाला नाही. अगर एक साधारण माणूस याचं मुंबईमध्ये राहणार, मी कुलाबा मी कुलाबाच्या संचावर बोलतो मी, या कुलाबा कॉजवेमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिमचा धंदा आहे, एक पण हिंदू लोकांचा धंदा नाही, एक पण मराठी लोकांचा धंदा नाही. तर आम्ही हिंदू, आम्ही मराठी लोक कुठे जाणार? माझा तर ठाम विरोध आहे की याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता दोन दिवशीपूर्वी काश्मीरचा जो विषय झाला पहलगाव, याच्यामध्ये आपले हिंदू लोकांना नाव विचारून तुम्ही हिंदू आहे, पुरे कपडे काढून हे लोकांना चक करून मारण्यात आले आहे. म्हणजे आमच्यावर अत्याचार, आम्ही हिंदू लोकांवर आम्ही गोळी घ्यायचा, आम्ही मरून जायचं, पण याच्यावर कुठलाही कारवाई नाही.
आपण याबाबत आंदोलन करणार आहे का? तीव्र आंदोलन?
हा, कारण अख्खा महाराष्ट्रामध्ये त्रियोग आंदोलन सत्यवादी ह्युमन राईट्सच्या नावाने मी आज आमची महिला मॅडम आमची जो बाजूला बसती माझी ताई ह्युमन राईट्सची महाराष्ट्राचे अध्यक्ष आहे, आम्ही येणार काळामध्ये आंदोलन करेल. आणि मला अगर न्याय नाही भेटला, मी पहिले पण मी बोललो आहे दोन दिवशीपूर्वी पत्रकारला की मला न्याय नाही भेटला, मी स्वतः आत्मदहन करील, पेट्रोल घेऊन विधान भवनच्या बाजूला जाऊन राहुल नार्वेकरच्या समोर मात्र देईल. यांची सपोर्ट आहे, त्यांना लोकल आमदारची सपोर्ट आहे. म्हणून एवढा दादागिरी तुम्ही गव्हर्नमेंटचा जागा हडप करतात, याचा कुठलाही केस नाही. एक चणा विकणार माणूस हातगाडीवर असतात, त्याला बाराशे रुपये फाईन मारतात, लायसन विचारतात, याला तर कोणी काय नाही विचारत. म्हणजे किती गुंडशाही आहे. इथं सव्वीस ग्याराला जो हल्ला झाला होता ते न्यू पोर्टला बाजूला झाला होता. आता इथे यांनी हाऊस गली कब्जा केलेला आहे, हाऊस गलीमध्ये यांनी मस्जिद बनवलं आहे. मस्जिदचा परमिशन कुठे आहे? याच्यामध्ये विचार करा, कधी काश्मीरचे आतंकवादी लोक इथे आले, या सव्वीस ग्याराचा परत असा मुस्लिम आतंक घटना घडली, इथे येऊन राहिले मस्जिदमध्ये, परत लोकांनी फायरिंग केलं तर इथे लाखो लोक येतात शॉपिंग करायला. तर इथे जुमेदार कोण? महाराष्ट्र सरकार या पोलीस? ते मला विचारायचं आहे. आणि मला तर धमपट्टी भेटली जीव मारण्याची, मला अधिकारी, मला इथला लोकल लीडरची पण मला भीती आहे, काय पण होऊ शकते. आता मला समजलं आहे की याला ऑर्डर थांबू शकतात तर मला मारू पण शकतात. माझा जीव गेला तर याचा जिम्मेदारी महाराष्ट्र सरकार राहील, बी एम सी असेल, हे पोलीस प्रशासन असेल.
नाव सांगून सुरुवात करा.
मी पुष्पा रामचंद्र हरियान, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आहे, सत्यवादी ह्युमन राईट्स. आज आम्हाला इथे डिमोनेशन होणार म्हणून पूर्णपणे विश्वास होता. आमच्या बी एम सी म्हणा किंवा जिथे जिथे आमच्या संतोषभाईंनी पत्रव्यवहार केले त्याच्याबद्दल आम्हाला पत्र मिळालं की आज इथे डिमोनेशन होणार आहे. त्यामुळे आम्हीही इकडं आलो. इकडच्या बी एम सी अधिकाऱ्यांशी आमची चर्चा झाली, जयदीप मोरे साहेबांशी. त्यांनी सांगितलं की आज इथे डिमोनेशन होणार आहे, तर आम्ही आलो, पण इथे कुठल्याही प्रकारची काही कारवाई झाली नाहीये. ह्या व्यक्तीच्या मागे कुठल्या तरी अदृश्य शक्तीचा हात आहे आणि ती अदृश्य शक्ती समोर न येता आपल्या लोकांना डावलत आहे आणि जे आता हल्ले करतायत त्यांना ते पाठिंबा देत आहे. हा पूर्णपणे आमचा विश्वास झालाय. कारण आज महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं असेल की छोट्यात छोटा एखादा गरीब माणूस साधं चणे जरी विकत असेल ना तरी त्याला लगेच फाईन मारतात, उचलून नेतात, त्याला परत सामान देत नाही, त्याला चकरा मारायला लागतात बी एम सीत की आमचा ठेला दे, हे दे. पण आज ह्या भागामध्ये सलगपणे अनधिकृत तेरा गाळे टाकून हाऊस गल्ली पूर्ण आपल्या ताब्यात घेतलेली आहे. मा आपलं मध्य प्रदेशचे सें ऑर्डर्स आहेत, मध्य प्रदेशचे
बीपीटीची लँड आहे.
बीपीटीची लँड असल्यामुळे कोर्टाची ऑर्डर आहे, ते खाली करण्यात यावं. बी एम सी सांगते की आम्हाला आम्ही यांना लायसन्स दिलेलं नाही आहे, आमचं काही यांचं म्हणणं नाही आहे. सगळीकडनं पॉझिटिव्ह असताना आजचं डिमोनेशन कुठल्या अदृश्य शक्तीच्या हाताने थांबवलं गेलंय. पण हे असंच चाललं तर आमची संघटना पूर्णपणे तीव्र आंदोलन करूया. आम्ही कुठेही शांत बसणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.